शिरूर कासार तालुक्यातील शिंगारवाडी फाट्यावर ओबीसी बांधवांच्या वतीने महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक 19 जून रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आले. यावेळी ओबीसी बांधव हातामध्ये झेंडे घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, तसेच वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके यांच्या मागण्या सरकारने तात्काळ मान्य कराव्यात व त्यांची भेट घेऊन यावर चर्चा करावी, यासाठी ओबीसी समाज बांधव आक्रमक झालेला दिसून येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये याचे विविध ठिकाणी पडसाद उमटताना दिसत आहेत. शिरूर कासार तालुक्यातून गेलेला राष्ट्रीय महामार्ग कल्याण विशाखापट्टणम या महामार्गावर शिंगारवाडी फाट्यावर ओबीसी बांधव आक्रमक झाले. त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव हातामध्ये झेंडे घेऊन उपस्थित होते.
तर देशाचे पंतप्रधान देखील तुमची दक्षता घेईल. नाहीतर आपण जर असंच राहिलो आणि आपलं काही एकदा ओबीसीचं आरक्षण केलं मग आपल्याला कुणीच विचारणार नाही. तर आपण किती वेळा नाना रस्त्यावर बसलो तर त्याचा काही उपयोग होणार नाही. माणसं बस गेल्यावर हत्याचा आता बरेचसे नेते सावध झाले आणि ओबीसीच्या नेत्याला त्या दिवशी मी सांगितलं, कालही मुलाखतीत सांगितलं, जर का ओबीसीचे सर्व नेते त्या ठिकाणी जर भेटायला आले नाही तर ओबीसीच्या नेत्याचं पुन्हा त्याचं नाव घ्यायचं नाही, कोणता नेता असो. फक्त मत.